आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. पराटीमध्ये बुरशीनाशक आणि कीडनाशक मारणं सुरू आहे. हा या पराटीतला पहिला फवारा आहे आणि चार पंप आहेत. चार पंपानं फवारा मारणं सुरू आहे. आज पाणी काही यायचे चान्सेस नाही आहेत. ऊन तापून राहिलं, पण परवाच्या दिवशी जोरदार पाऊस येऊन गेला आला, पाय फसून राहिले. हे फवारा मारणारे आहेत खुशाल आमले, मनोज आमले, चक्रधर आमले, प्रफुल्ल बेलसरे. पाण्यासाठी आहेत रामकृष्णजी कावरे. हे ग्रामपंचायत सदस्य पण आहेत, सोसायटीचे सदस्य पण आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असते हे कार्यक्रम. आपल्याला थोडं याच्याविषयी कमी नॉलेज आहे, पण हे बरोबर सांगता यापर्यंत करून घ्यायचे. शेतात जिओचं टावर लावलेलं आहे. पाच हजार रुपये महिना त्याचाही पण येते, म्हणजे त्याचेच कास्तकारी त्याचे पैसे कमी पडतात. पराठीला आज सेहेचाळीस सत्तेचाळीस दिवस झालेले आहेत लावायला. ती आहे अठ्ठावीस एकोणतीस जून. हे एक फवाऱ्यावाले माजी सरपंच आहेत, खुशालजी आमले. हा एक आमच्या गावचा जवई आहे, चक्रधर आमले.